गुरुपौर्णिमा विशेष माझा कट्ट्यावर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. किराणा घराण्याचे ज्येष्ठ शास्त्रीय गायक पंडित उपेंद्र भटजी आज आपल्या कट्ट्याचे पाहुणे आहेत. खरं तर त्यांच्यासोबत काल गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण या कट्ट्याचा पहिला भाग पाहिलेला आहे. ते स्वरभास्कर भारतरत्न पंडित भीमसेन जोशी यांचे पट्टशिष्य. ते गुरुजींना कसे भेटले, गुरुजींसोबतची त्यांची संगीत साधना कशी पुढे सरकत गेली, याबद्दल आपण पहिल्या भागात त्यांच्याकडनं ऐकलंच आहे. आज पंडितजींनी गायलेली वेगवेगळी गाणी, त्या गाण्यांचं जेव्हा रेकॉर्डिंग सुरू असायचं तेव्हा नेमके काय काय अनुभव असायचे, पंडितजींचा इतर सगळ्यांसोबतचा स्नेह कसा होता आणि पंडितजींची त्यांनी आजवर जपलेली एक खास आठवण आहे, ती आठवण कुठली आहे ते सुद्धा ते आपल्याला सांगणार आहेत. त्या सगळ्या गप्पा आज आपण सुरू करूया. नमस्कार गुरुजी, आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे माझा कट्ट्यावर.
नमस्कार.
गुरुजी म्हणजे मराठीत गायले, गुरुजी कन्नडमध्ये गायचेच, खळे काकांच्या बरोबर त्यांचं रामश्याम गुण गाय, लताताईंच्या बरोबरचं, जेव्हा लता दिदी आणि भीमसेन जोशी एकत्र गायले तेव्हा त्याची खूप चर्चा झाली होती.
हो हो हं.
तुम्ही त्यावेळेला त्यांच्या बरोबर होतात गुरुजींच्या?
हो हो होतो ना, ते एक्याऐंशीमध्ये त्याच्यात इनॉग्रेशनला मी होतो इथे हॉटेल ताजमध्ये, इथलं हॉटेल ताजमध्ये.
हम्म, हम्म. पण त्यांचे त्यांचे आवडते संगीतकार कोण होते गुरुजींचे?
त्यांना फक्त तीन संगीतकार त्यांचे आवडते.
हम्म.
रामभाऊ फाटक नंबर वन. कारण काय आहे, रामभाऊ फाटक यांना गुरुजींची एक का म्हणतो त्याला, ते लेवल बघून ते म्हणजे लेवल म्हणजे ढंग, गुरुजींच्या ढंगाला कुठला राग पाहिजे असा ते बघून ते त्याला चाल लावायचे बरं का.
हम्म.
आणि त्यामुळे ते तसं झालं. आत्ता तुम्हाला सांगतो, रामभाऊ फाटक आणि श्रीनिवास खळे आणि राम कदम म्युझिक डायरेक्टर, हे तीन त्यांचे आवडते म्युझिक डायरेक्टर.
हम्म. गुरुजींचं मराठीतलं पहिलं गाणं कोणतं होतं?
हां, मराठीमधलं त्यांनी <coughs> इंद्रायणी काठीनी त्यांना पहिलं हे झालं, मिळालं. लक्षात आलं का? त्याची एक आठवण म्हणून बरं का, गुरुजींना एकदा प्रश्न विचारला, नाही सगळं ठीक आहे पण त्या इंद्रायणी काठीबद्दल तुमचं काय म्हणणं?
हम्म.
मला भीमसेन केलं की त्या गाण्यानी.
अ, हम्म.
तेव्हा कारण काय, तेव्हा इंद्रायणी काठी म्हटल्याशिवाय नाईन्टीन सिक्स्टीपासून हे मी पाहिलेलं आहे. लक्षात आलं का?
पंडितजी, एक रिक्वेस्ट करू का? आपण इंद्रायणी काठीबद्दल इतकं बोलतोय तर ते आम्हाला, म्हणजे जर तुम्ही आम्हाला ऐकवलं तर आम्हालाही खूप आनंद होईल.
हम्म, आता
आणि गुरुजींचा आवडता राग भीमपलास आहे.
अच्छा.
आ लागली समाधी ला.
Sample complete. Ready to continue?